श्री सेवा भजन संस्थेच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षापासून मीरा भाईंदर येथील नवघर परिसरामध्ये एका दिंडीचं आयोजन करण्यात येतं आणि तरुण मुलं सगळी अतिशय चांगल्या प्रकारे ह्या दिंडीचं आयोजन करतात, ते बघून खूप आनंद वाटला. मी गेल्या वर्षी सुद्धा त्यांचं मनापासून कौतुक केलं होतं. शैलेंद्र मेटबावकर, निकेत इंगळे, राजेश भालेराव भालेकर अशी ही सगळी मंडळी आहे. त्यांचे सहकारी त्यांना खूप मदत करत असतात. संपूर्ण महाराष्ट्र हा विठ्ठलाच्या नावानं दुमदुमत असताना हे वारीच्या माध्यमातून दिंडी ही मंडळी काढत असतात. त्यामुळे आनंद आहे एक ह्या मीरा भाईंदर शहराचा आमदार म्हणून आणि एक विठ्ठलाचा भक्त म्हणून जी परंपरा ह्या सगळ्या तरुणांनी चालवलेली आहे, त्याचं खरोखर मनापासून अभिनंदन करायची इच्छा मनामध्ये आहे आणि त्या माध्यमातून मी त्यांना सहकार्य करत असतो. खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये ही दिंडी अजूनही मोठी होईल आणि अजूनही त्यांना विठ्ठलाचा आशीर्वाद अशाच पद्धतीने लाभला जाईल अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो.